गावाले म्हणले आम्हाला तुम्हाला रूमचे बाहेर निघू देणार नाही असं करू तसं करू पोलीस वाले बोलले तर पोलीस वाले धरण म्हणले खेळ देऊन हाकलून दिले आय पी आय ला परळी तालुका जवळपास सगळ्या सगळ्या गावात बोग परळी तालुक्यात ना हो परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झालं बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस नव्वद टक्के आम्ही होतो बुथोर ते गावाले सगळं आमचं बोध ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या घ्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या गपचे बसा म्हणजे काय करा तुम्ही हॅलो हा सर नमस्कार न, नमस्कार नमस्कार बोला सर कुठे आहेत सर आज बर बर बोला काय म्हणता काय नाही मला व्हिडिओ <laughs> <ओ, laughs> <ओ, ओ, laughs> हो काय नेमकं काय आम्ही बुतोर ते गाववाले आम्ही सगळं आमचं बुध ताब्यात घेतलं आम्हाला काय मारण्या धमक्या दिल्या हे दिलं ते गेल्या बसा बसावले काय तुम्ही हळम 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 येऊरा हळम तालुका परळी धर्मपुरीच्या बाजूला अच्छा अच्छा तर कोणी कोणी घेतलं होता ताब्यात गावाले म्हणजे कोणता समाज होता काही वंधारी समाज वंधारी समाज टोटल धनचे मुंडे दोन तीन फोन आले या हा दोन द्या म्हणले नाही तर मग तुमचा नंबर आहे तुमचा काय तुमचं कारवाई करू असं करू तसं करू अध्यक्षाला म्हणत होते मग आता हे दिल्या ला बोलले अध्यक्षाला शिवाय दिले तुम्ही ऐकल्याच बघा ना शिवाय दिल्या गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला मग त्यांनी दिलेत ना मग तर ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने दाव, गाववाल्याने घेतलं होतं म्हणजे वंधारे समाजाच्या संद लोकांनी हा वंजारी समाजाच्या लोकांनी टोटल वंधारे समाजाची किती किती मतदान झालं एकूण तिथं झालं मतदान सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे अठ्ठ्याऐंशी संद बोगस नऊशे तीस पैकी सातशे अठ्ठ्याऐंशी समजा नाही म्हणता येणार तीनशे साठ तीनशे ऐंशी बुक झालं बाकी सगळं रेग्युलर चालू होत नंतर अकरा बाराच्या बारा वाजेपर्यंत रेग्युलर चालू होत त्याच्या ऐकच नाही गेली मुली दोन तीन फोन आले म्हणजे तुमच्यावर कारवाई करू असे म्हणले होते का हा केंद्र अध्यक्षाला फोन आले ते म्हणले ना तुम्ही कुठं मी बघून मया बघून काय तर

मग आम्ही म्हणतो तुम्हीच बदल करा म्हणून आम्ही तर करायला आम्ही तर करतो निघून तुम्हीच करा म्हणून काय करायचं तो करू करून काय सगळं वंजारी समज निघ झाला मग टोटल बोगस झाला म्हणायचं काय परळी तालुका जवळपास पर सगळ्या सगळ्या गावात बोगस आहे परळी तालुक्यात ना हो त्याच्यामुळे बजर पप्पा तक्रार नाही केली आयोग इन कॅमेरा इन कॅमेरा मतदान घ्या म्हणून हा ते तर आधीच केलेली होती तक्रार हा मग ते हे तिथे आलते ना पप्पा दुसरे बुधवार धर्म पुढे कुठे आलचे वाटते अच्छा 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 हा तिथं पण असं चालू होत त्याच्यामुळे तक्रार केली ती पप्पाने तिकडे आयोगाला कॅमेरा घ्या म्हणून ते आता व्हिडिओ बघितला मी व्हिडिओ आलेला होता साहेब माझ्याकडे हो हो मी तुम्हाला टाकला ते मी यार इकडे आपल्या माजलगाव कस काय तिकडं इलेक्शनला ड्युटी ना परळीत परळी तालुक्यात हा मग तर काय काहीच काम नाही संपूर्ण आता परळी मध्ये समजा नव्वद टक्के तर बोगस झाला बोगस बोगस पूर्ण पूर्ण बोगस नव्वद टक्के बापरे सगळे मास एवढे कचरे एवढे ड्युटी नव्हती पुराळीला हो ते म्हणे आता विधान विधानसभेला तिकडे पुऱ्याला ड्युटी आली डायरेक्ट कलेक्टर झालं कलेक्टर आपल्या समोर लोकोशला बसवायचं ड्युटी जायचं ना तिकडे नाही काय कर मारायला भेट नव्हतं डायरेक्ट बापरे वंदारी समजा काय करा तू तू वन समज पूर्ण आणि तुमची काय म्हणून ड्युटी होती तिथं मतदान अधिकारी दोन मग तुम्ही वरचे अधिकारी होते समजा तिथं नाही नाही केंद्र अध्यक्ष मेन असतो त्याच्यानंतर मतदान अधिकारी एक त्याच्यानंतर सहाय्यक असतो हो त्याच्यानंतर दोन आणि तीन त्यांच्या हाताखालचे असते काय काय विलत नाही काय करत होता मरण्यापेक्षा मग काय करत कर करा आम्ही गप्ती बसतो आम्हाला वैद्य काय म्हणून कोणी आम्हाला जे मला धमकी दिली आम्हाला बाहेर निघतो काय करत आमचं बापरे तुम्ही कंप्लेंट केली नाही अशी की असं असं केलं तर काही वगैरे काही आता कंप्लीट केलं धनंजय मुंडे घेतो म्हणतात तिथं फोन आले काय कम्प्लीट करा बरं आता ऐका के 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 ना केंद्र अध्यक्षाला मी म्हणलो केंद्र अध्यक्ष मी अंगा होता तू त्यांनी काही आपल्या घेतलं काय बोलायला मी काय त्याला मुलं आपण साईड करू असं नका करू मुलं आपण गुतून म्हणलं आता सर कस साहेबाचा व्हिडीओ व्हायरल व्हायला आता माझ्याकडे पाठविला त्याने आता मी व्हायरल केलं ते काय म्हणते यार हे काहीतरी हा एक वटाळा मी काय आपलं कसं चलतंय थोडं त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं मी नाही नाही काय अडचण नाही आपला काय रुल नाही काय नाही आता तुम्हाला विचारलं समजा हे व्हिडिओ व्हायरल होणारच होणार झालं जवळपास हा तर तुम्हाला असं विचारलं ते तर मग तुम्ही काय बोलता समोर तुम्हाला जे सांगितलं ते सांगणार आम्हाला जे मारणार धमक्या दिल्या हे गेल्या दोन दोन तीन फोन आले आम्हाला घेणे बिना काय करतो आम्हाला रम बाहेर निघू देत नव्हती म्हणून आम्हाला आम्हाला सांगतो लगेला पण उठू दिलं नाही तीन वाजेपर्यंत सहा लगीला पण उठू दिलं नाही मला लयच खतरनाक झालं मग तेवढं भयानक झालं काय सांगा तुम्हाला आणि बाय त्या समजा समजा चौकशी लागली बी एकदा हा तर ते म्हणले तुम्हाला की तुम्ही कंप्लेंट काय म्हणून केली नाही त्या संदर्भात तुम्ही काय म्हणता मग आता पी पीआय ला सीआयून हाकल आमचं काय चालणार तिथं कम्प्लीट करायला आम्ही मोठे मोठा त्याला सीआय दिल्या तर त्याला डायरेक्ट म्हणजे बापाल नीट बाप तसं म्हणलं आम्ही काय म्हणणार कंप्लीट करणार कोण असू केंद्राध्यक्ष मेन असतो त्यांनी कम्प्लेट करायला पाहिजे ना हो केंद्राध्यक्ष मेन असत बरोबर तेच काय करीत नाही आम्ही तरी काय करणार आम्ही करू नाही म्हणून झालं तुमच्या आम्हाला काय कर हो ना आम्हाला आम्ही तुमच्या डोकं केंद्र डोकलून देणार मेन ते आहे बुद्ध हे अशी चीटिंग लय केली मग चीटिंग केल्यावर मग काय ते कमळच येत आहे मग काय हो परळी तालुक्यात पूर्ण कमळच आहे ना मग काय असं असलं परळी तालुका वगळता परळी आष्टी पाठवता हे तीन तालुके वगळता बाकी सगळी तुझे बाकी तिकडे फक्त कमळ फूल फुल हा ते तिकडे कव्हर केलं वाटतं सर ते डायरेक्ट जातीवाद केला होता लई जातीवाद केला माहिती का आवाज करते ना ते कोणा मग मतदान संपल्यानंतर मग फेटे निघत मग बस येऊ सर मग कोणा काय म्हणले साहेब म्हणले आता पर्यंत घडलं नव्हतं कधी पण ते जरागे पाटलांनी काय केलं जाते वाट केलं उभी सहा मागायला म्हणून आम्ही आता तेवढं जाते वाट केला आम्हाला पर... सगळं सांगितलं आम्ही सभा घेतली म्हणजे सगळे साहेबांनी मी आणि आम्हाला आधी सांगितलं होतं असं करा म्हणून नाही नाही आता मला तुम्ही करा म्हणलं मान्य पण आमचं जेव्हा पोटावर नका मारून पाठी मारा फोटो कशाला मारतो पण आम्ही कर्मचारी माणसं आहेत मी काय कर, एक एक करा एकजूट होऊन टाकायचं होतं मला मतदार तुम्ही तुमचं कसं हे पण ते असं करायला नाही पाहिजे होतं ना बुतवर ताबा आता बुतवर बबन किती आले त्यांनी बघितलं मतदान करायचं तुम्ही आलात समजा हो हो तुमच्या घरचे आली त्यांनी फक्त शाळे बोटात लावली निघून केली मतदान दुसऱ्यांनी केलं तिकडं बघितलं बबन बबनगिती मग ते लगत चिडायला मला म्हणलं असं मला काय माहिती केंद्राशी बदल त्यांना बघा बोला तुम्ही बोलले मध्ये बघितलं का आधी मला म्हणले ते लेडीज लेडीजला बोलले नंतर मला बोलले त्याला केंद्राशी तर त्यांना बोला तुम्ही काय बरोबर त्यांना बोलले त्यांना सेवा दिल्या हे केलं ते केलं त्यांचं काय चुकलं नाही त्यांचं बरोबर साहेब माहितीये का आता मतदान लेडीज मतदान चेट सुरतो बसलेला लेडीजून इकडं मतदान कोणी केलं सांगा मग नंतर काय चुकलं नाही ना, ना, ना बरोबर आहे कारण ताता विचार करा फक्त साई लावून मतदान दुसरंच